यानंतर माननीय मान्यवरांच्या हस्ते जिल्हा माहिती कार्यालय लातूरच्या वतीनं संपादित मराठवाडा मुक्तीलढा कॉफी टेबल या पुस्तकाचं निर्मिती आणि योगदानाबद्दल या आणि सन्मान आणि प्रकाशन सर्वप्रथमतः माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते या कॉफीटेबल बुकचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. आपण सर्वांनी खरं तर हा मराठवाडा तुमचा आणि माझा मराठवाडा, खरं तर निधड्या छातीनं या राज्याला आणि देशाला एक वेगळ्या पद्धतीनं दिशा देण्याचं काम या मराठवाड्यानं नेहमीच केलेलं आहे. खरं तर ही साधू संतांची, गुणवानांची आणि गुणवंत खेळाडूंची भूमी, इथं शौर्याची आणि पराक्रमाची भूमी असणाऱ्या या मराठवाड्याच्या मातीला एक वेगळा इतिहास आहे. आणि म्हणून अशा या पुस्तिकेचं प्रकाशन या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आणि या प्रकाशनासाठी मराठवाडा मुक्ती लढ्यामध्ये जे स्वातंत्र्य सैनिक कौशल्याबाई विष्णुपंत वडे यांना देखील आम्ही व्यासपीठावर निमंत्रित करतोय. पुस्तक प्रकाशन या ठिकाणी. चुंबन घ्यावी हजारदा ही माती, अनंत मरणे झेलून घ्यावे इथल्या जगण्यावरती. मला वाटतं ही अशी अनंत पुण्याईची असणारी ही माती या पुस्तिकेच्या प्रकाशनामध्ये आणि निर्मितीमध्ये ज्यांनी योगदान दिलं अशा सर्वांचाच या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात येतोय मंत्री महोदयांच्या हस्ते. मी सर्वप्रथमतः विवेक सौताडेकर.